नमस्कार, मी मेघा दराडे. आज सिन्नर शहरामध्ये बस स्टँडवर जो प्रकार घडला तो अनुचित नव्हता आणि मी जाणून बुजून तर काही केलेलंच नाही. मी गेली पाच दिवसापासून आमचा अजितदादांचा जो दौरा होता रुपालीताई चाकणकर त्यांच्या सोबतच होती आणि काल मी सकाळी सहा वाजता धुळे जिल्हा मी तिथे माझी निरीक्षक म्हणून निवड झालेली, मी माझा दौरा करत होते आणि त्यानंतर अमळनेर आणि जळगाव, त्यानंतर मी काल रात्री नाशिकमध्ये बारा साडेबाराच्या दरम्यान आले आणि माझी हा मैत्रीण आमची पक्षाचीच पदाधिकारी तिच्याच घरी थांबले आणि सकाळी मी बारा वाजता महामार्ग बस स्टॉप वरून सिन्नरला एकच्या एक सव्वा एकच्या दरम्यान आले. त्यावेळेस मी माझी एक मैत्रीण होती, तिला मी फोन केला की मला घ्यायला ये बस स्टॉपवर. ती बोलली ठीक आहे ताई मी आले, तू तिथं वडापावचं दुकान आहे तिथं बाजूला या. माझा योगायोग असा झाला की मी बसमधून उतरून रस्ता क्रॉस करत होते, तिथं ते मुलं हे करत होते का मी फक्त एवढंच म्हणत होते की मला बाहेर जाऊ द्या पलीकडं, मला घरी जायचंय. पण त्याच लोकांनी माझ्या भोवती घेराव घातला. आमचं हे आम्ही जातीपातीचं राजकारण कधीही केलं नाही आणि करणारही नाही आणि यात माझा काही रोल नसताना एवढी जर आम्ही आमची जर माझं जर मला टार्गेट, मी एकटी आंदोलन कसं करू शकते? मला हा मेन मुद्दा, हा मेन प्रश्न विचारायचा, एकटी महिला आंदोलन करते का? मला जर आंदोलन करायचं असतं आणि ताफा अडवायचा असता तर मी दहा वीस महिला तरी सोबत घेऊन नियोजन करूनच ताफा अडवला असता. हे माझ्यावर जे आरोप चुकीचे करत याची वरच्या लेवलनी पदाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी ही नम्र विनंती. मला तर आयडियाच नव्हती की जे बस स्टॉप नंतर जे इथं बस स्टँडवर जो प्रकार घडला ते मला आमच्या अध्यक्षा महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर यांनी मला व्हिडिओ पाठवला आणि फोन पण केला की ताई काय झालं सिन्नर शहरामध्ये, तुम्ही ताफा अडवला का, काही प्रॉब्लेम आहे का? तर मी ताईंना हे सांगितलं, ताई तसा काही प्रकार घडलेला नाही आणि मला कोणी काही त्रास पण दिलेला नाही, कारण आम्ही कोणत्याही हेतूने मी तिथे ताफा अडवायला गेलेली नव्हती.
पोलिसांनी पण अटक केलेली नाही का?
पोलिसांनी मला बोलावून घेतलं, अटक केली होती, मी पोलीस स्टेशनलाच होते, पण मी माझी जी आता जी प्रतिक्रिया दिली हीच प्रतिक्रिया मी पोलीस स्टेशनला पण दिलेली आहे आणि प्रसार माध्यमातून याच्या अगोदर पण दिलेली आहे. तर याची शासनाने दखल घ्यावी हीच माझी विनंती आहे.